नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. दुपारचे दोन वाजलेले होते आणि मुलांचा हट्ट होता की थंडगार आम्हाला कैरीचं पन्हं कर. आणि आता मी किचनमध्ये आलेली आहे आणि आता कैरीचं पन्हं करण्याची तयारी चालू झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी कैरीचं पन्हं तुम्हाला दाखवणार आहे. याला जास्त साहित्यही लागत नाही, फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये थंडगार पन्हं आज आपण बनवणार आहोत. आता कैरीचं सीझन चालू झालेलं आहे, तर ऊनसुद्धा बाहेर भरपूर पडलेलं आहे आणि घरामध्ये सुद्धा वातावरण सगळं उष्णतामय असं झालेलं आहे. तर थंडगार पन्हं किंवा रसना आपण उन्हाळ्यामध्ये असं दुपारच्या वेळेला करून पिऊ शकतो. तर एक कैरी मी इथं साल काढून कुकरमध्ये घातलेली होती आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून तीन ते चार शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आणि आता इथं आपली कैरी जी आहे हे छान मऊ झालेली आहे. आता ही कैरी आपल्याला काढून घ्यायची आहे एका बाउलमध्ये आणि त्याला थोडंसं त्याचा गर काढून घ्यायचा आहे. कैरी अतिशय मऊ झाल्यामुळं असं पळी चमच्याच्या सहाय्यानं आपल्याला गर काढून घ्यायचं आहे. याला हात लावायचं नाही कारण खूप गरम असतं, चटकासुद्धा बसू शकतो. त्यासाठी इथं कैरीचा गर मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर थंड पाणी यामध्ये घातलेलं आहे. थंड पाणी घालायचं आणि हे कोय जे आहे हे आपल्याला आता काढून टाकायचे आहे. आता याला मिक्सरमध्ये सुद्धा घालायची गरज नाही कारण इतका मऊ याचा गर झालेला आहे. हे आपण रवीनं किंवा मग असं पळी चमच्यानं थोडंसं फेटलं की ते लगेच मऊ होत मऊ होतं. आता इथं बघा तुम्ही पाहू शकता कैरीचा जो गर आहे तो एकदम छान निघालेला आहे. आता कैरीची जे कोय आहे हे आपल्याला टाकून द्यायचे आणि जो गर काढून घेतलेला आहे तो थोडासा फेटून घ्यायचा. आणि कुकरमध्ये आपण जे एक ग्लास पाणी घातलेलं होतं ते सुद्धा पाणी आपल्याला या गरमध्ये घालायचं आहे. त्यानंतर एक वाटी बारीक चिरून मी इथं गूळ घेतलेला आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. कैरी थोडीशी आंबट होती त्यामुळे इथं मी एक वाटी गूळ घातलेला आहे. आणि आता हे गूळ घातल्यानंतर लगेचच हे गूळ विरघळला जातो कारण हे पाणी जे आहे हे गरमच आहे आणि गरम पाण्यामध्ये गूळ पटकन विरघळला जातो. आणि गूळ विरघळल्यानंतर आपल्याला हे चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. तर इथं मी चाळून घेतलेलं आहे. इथं माझा थोडासा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर आपण आहे हे चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. यामध्ये भाजलेले जिऱ्याची पूड घातलेली आहे मी अर्धा चमचा आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता हे साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा यामध्ये जास्त साहित्यही लागत नाही आणि प्यायला अतिशय चविष्ट असं हे पन्हं होतं. तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. आता यामध्ये भरपूर असं आपल्याला थंडगार बर्फाचं पाणी घालायचं आहे किंवा मग तुम्ही बर्फसुद्धा इथं घालू शकता.
तर हे पाणी इथं घातल्यानंतर छान मिक्स करायचं आणि थंडगार आपलं हे कैरीचं पन्हं उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेला पिण्यासाठी अगदी छान लागतं. इथं माझ्या मुलांचा हट्ट होता की दुपारची वेळ झालेली आहे आणि ऊन भरपूर आहे, तर कैरीचं पन्हं कर. तर इथं कैरीचं पन्हं माझं तयार झालेलं आहे. थंडगार पण पन्ह्याचा आता आस्वाद घ्यायचा. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं पन्हं नक्की करून पहा. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.